नमस्कार मित्रांनो, महाडीबीटी पोर्टलवर कृषी यांत्रिकीकरण या विभागातून 8 ऑगस्ट रोजी 1.5 लाख शेतकऱ्याची निवड झाली आहे. कृषी यांत्रिकीकरणामधून रोटर, पेरणी यंत्र, नांगर, ट्रॅक्टर इत्यादी सर्व गोष्टीची सोडत 8 ऑगस्ट रोजी झाली आहे आणि यामध्ये 1.5 लाख शेतकऱ्याची निवड झाली आहे. जर तुम्हाला SMS आला असेल तर किंवा तुमची निवड झाली असेल तर तुम्हाला संबंधित कागदपत्रे अपलोड करावी लागणार आहेत आणि हे कागदपत्रे 8 दिवसात तुम्हाला कागदपत्रे अपलोड करावी लागतील. जर तुम्हाला SMS आला नसेल तर महाडीबीटी पोर्टलवर जाऊन तुमच्या अर्जाचे स्टेटस चेक करावे, जेणेकरून कधीकधी SMS येत नाही किंवा मेसेज येत नाही, तर अशा वेळी तुमची संधी जाऊ नये यासाठी महाडीबीटी पोर्टलवर जाऊन ॲग्रिस्टॅकच्या माध्यमातून पोर्टलमध्ये प्रवेश करून तुमच्या अर्जाची स्थिती तपासून घ्यावी. शेतकऱ्याच्या विकासासाठी आणि यांत्रिकीकरण व्हावे यासाठी राज्य शासनाकडून महाडीबीटी पोर्टलवर विविध विभागात अनुदानावर यंत्रे असो किंवा इतर साहित्य असो, हे शेतकऱ्यांना वाटप केले जात असते आणि त्याचे थेट अनुदान शेतकऱ्याच्या खात्यावर जमा होत असते. त्याचाच हा एक भाग असून यामध्ये 8 ऑगस्ट रोजी 1.5 लाख शेतकऱ्याची निवड झालेली आहे. या 1.5 लाख शेतकऱ्यांनी आता संबंधित कागदपत्रे अपलोड करून तुमचा अर्ज पूर्ण करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला मिळणाऱ्या अनुदानास अडथळा येणार नाही. 8 दिवसाच्या आत जर कागदपत्रे अपलोड नाही केली तर तुमचा अर्ज रद्दही होऊ शकतो. त्यामुळे तातडीने संबंधित कागदपत्रे अपलोड करून तुमचा अर्ज पूर्ण करून घ्यावा आणि अनुदानास पात्र व्हावे. प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या धोरणानुसार सध्या राज्यातील शेतकऱ्याची विविध योजनेत निवड केली जात आहे. यामध्ये जो आधी येईल त्यालाच आधी प्राधान्य याप्रमाणे या 1.5 लाख शेतकऱ्याची निवड झालेली आहे आणि ज्यांना SMS आलेला नाही अशा शेतकऱ्यांचा आता पुढील यादीत नंबर येणार असल्याने त्या शेतकऱ्यांना सुद्धा या सर्व योजनेचा लाभ मिळणार आहे. धन्यवाद.